STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मंगेश कांबळे प्रतिनिधी. सांगली सावळज स्मशानभूमीसाठी पंचायत समितीवर तिरडी मोर्चा. सावळज तालुका तासगाव येथे सुसज्ज व सर्व सेवा सुविधायुक्त स्मशानभूमी उभारावी, त्यासाठी निधी आमदारांनी द्यावा या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने आज तासगाव पंचायत समिती कार्यालयावर तिरडी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते व राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी केले. मोर्चेची सुरुवात सिद्धेश्वर चौक, वंदे मातरम चौक, बागणे चौक, बस स्थानक चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पंचायत समिती कार्यालय परिसरात मोर्चा आला असता पोलिसांनी आंदोलकांकडून तिरडी काढून घेतली. यावेळी पंचायत समिती गटविकास अधिकारी अविनाश पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की तालुक्यातील सावळज जिल्हा परिषद गट हा आदरणीय स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचा जिल्हा परिषद बालेकिल्ला व विधानसभेला प्रचंड मताधिक्याने आघाडी देणारा ठरलेला आहे. गेली अनेक वर्ष सावळज नागरिकांनी एकाच घराला सातत्याने आमदारकी दिली आहे. तरीसुद्धा आज सावळज जिल्हा परिषद मतदारसंघातील सावळज गावात मरणोत्तर अंत्ययात्रेची स्मशानभूमी दयनीय अवस्थेत आहे. याची मोठी शोकांतिका आहे. सावळज गावात रस्ते उखडले आहेत, गटारी नाहीत, स्वच्छता अभाव आहे, नागरिकांना अपेक्षित अशा भौतिक नागरी सुविधा मिळत नाहीत. त्यातच भर म्हणजे सावळज स्मशानभूमी चिंतेचा विषय बनली आहे. सावळज स्मशानभूमी परिसरात कचऱ्याचे ढीग पसरले आहेत, त्यातून दुर्गंधीयुक्त वास येत आहे. स्वच्छतेचा मोठा अभाव आहे. लगतच नागरिक उघड्यावर शौचास बसत आहेत. परिणामी अंत्यसंस्कार व रक्षा विसर्जन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना घाणीतून वाट काढत जावे लागत आहे. तसेच स्मशानभूमीचे वरील शेडचे पत्रे सडून गेले आहेत. परिणामी नागरिकांनी भर पावसामध्ये उभा राहावे लागत आहे. तालुक्यातील मोठे असून गावातील स्मशानभूमीत वीज नाही, त्यामुळे रात्री अपरात्री अंत्यसंस्कार करणे नागरिकांना अडचणीचे व त्रासाचे ठरत आहे. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मृत्यूनंतर मोक्ष प्राप्ती मिळण्याच्या ठिकाणाची अत्यंत दयनीय स्थिती आहे. तालुक्यातील इतर अनेक गावात सर्व सेवा सुविधांनी युक्त स्मशानभूमी बनवल्या आहेत. मात्र सावळज ग्रामपंचायत प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्या बेफिकीर वृत्तीमुळे स्मशानभूमीचे तीन तेरा झाले आहेत. जवळपास वीस हजार लोकसंख्या व मोठी बाजारपेठ असणाऱ्या गावातील स्मशानभूमीची दुरावस्था गावातील गावासाठी शोकांतिका आहे. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या सावळजमधील लोकप्रतिनिधी यांना स्मशानभूमीचे सोयरसुतक नसल्याचे दिसत आहे.
तेव्हा तासगाव कवठेमहांकाळ विद्यमान आमदार माननीय रोहित आर आर पाटील यांनी तातडीने सावळज स्मशानभूमी नूतनीकरण व सेवा सुविधासाठी पन्नास रुपये लाख निधी द्यावा. ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध व लोकप्रतिनिधी यांचे या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी दलित महासंघ मोहिते गट वतीने आज पंचायत समिती कार्यालयावर तिरडी मोर्चा काढण्याचे निवेदनात राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी म्हटले आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, विजया माळी, शोभाताई सालपे, निशिकांत आवळेकर, रामा वारे, विपुल सुहासे, अंकुश केंगार, अमन इनामदार, जुनेद चौगले, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर पावसात गटविकास अधिकारी गटविकास अविनाश पाटील यांना उभे करत गटविकास अधिकारी यांचेकडून सावळज स्मशानभूमीसाठी निधी देऊन सर्व सु सेवा सुविधांनी युक्त स्मशानभूमी उभी करण्याचे आश्वासन गटविकास अधिकारी यांनी यावेळी डॉक्टर उत्तम मोहिते, प्रशांत केदार यांना दिले. तासगाव पंचायत समितीवर तिरडी मोर्चावेळी डॉक्टर उत्तम मोहिते, प्रशांत केदार, विजया माळी, शोभा सालपे, युनुस कोल्हापुरे, विपुल सुवासे व इतर स्टार इतर उपस्थित होते. स्टार इंडिया न्यूज मराठी मुख्य संपादक प्रकाश लोंढे.